आपल्याला माहिती सांगणार आहे. हा आपला मालगावचा कन्सल्टिंग प्लॉट आहे. शेतकरी बोलतील, कंपनीचे साहेब आले आहेत, BASF कंपनीचे साहेब आहेत, महाडिक साहेब आहेत, ते बी आपल्या व्हरा व्हरायटीबद्दल सविस्तर माहिती सांगतील. मालाचं सेटिंग बघा, स जबरदस्त मालाची क्वालिटी बघा. जे आपल्याला कारल्यावरती काटं लागणार ते एकदम सुंदर असं आहे आणि मालाची साईज पण शेतकरी मित्रांनो चांगली आहे. साहेब आणि अं, शेतकरी आहेत ते आता थोडक्यात माहिती सांगतील. बोला साहेब.
नमस्कार, मी अमोल अशोक माळी, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज. बी एस एफची रॅपिड ही व्हरायटी मी केलेली आहे आणि व्हरायटीला भरपूर मोठ्या प्रमाणात लाग लागलेला आहे. सेटिंग प्रत्येक इंटरनोड नजीक सेटिंग झालेलं आहे. शंभर टक्के सेटिंग आहे व्हरायटीला आणि चांगली व्हरायटी आहे. अगदी रोगमुक्त व्हरायटी आहे. फार इश्यू काही नाही रोगाचा, किडीचा पण काही इश्यू नाही. आणि सेटिंगच्या बाबतीत उजवा आहे, वजनाच्या बाबतीत मालसुद्धा चांगला आहे, आकर्षक आहे. मालावरती काटे साईज वगैरे, मालाची लांबी फार चांगली सुंदर मिळालेली आहे. व्हरायटीचं सिलेक्शन अगदी उत्कृष्ट झालं आहे आणि Amol omase साहेबांच्या कन्सल्टिंग मार्फत चालू आहे. त्याच्यामुळे फार चांगल्या उत्तम प्रतीनं मार्गदर्शना पद्धतीनं काम चालू आहे सध्या. मी समाधानी आहे.
बरं, शेतकरी समाधानी आहेत. साहेब पण या व्हरायटीबद्दल बोलतील, कन्सल्टिंगबद्दल बोलतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Sanjay Mahadik, B S F ननिम्स कंपनीमध्ये कार्यरत आहे आणि ही आपली कंपनीची रॅपिड एकशे अठ्ठावीस ही व्हरायटी आहे. ॲक्च्युली ही व्हरायटी पावसाळी व्हरायटी आहे, तरी अमोल साहेबांनी धाडसी निर्णय घेऊन अ, आपल्या हिवाळी वातावरणामध्ये सुद्धा एक नंबर चांगले म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करून ही व्हरायटी आणलेली आहे. आणि कुठेसुद्धा तुम्हाला म्हणजे सेटिंगचा वगैरे किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथचा कुठेच प्रॉब्लेम नाही आहे आणि चांगलं उत्पन्न येत येईल असं शेतकऱ्याला वाटतं.
माळे साहेब, आणि या व्हरायटीबद्दल तुम्हाला मालाच्या क्वालिटीबद्दल ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे का? म्हणजे
नाही, मालाची क्वालिटी फार चांगली आहे, वजन फार चांगले मिळते मालाला, लांबी चांगली आहे, मालाचं प्रत फार चांगली आहे, आकर्षकपणा चांगला आहे मालावरती.
बर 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 आणि आपल्या कन्सल्टिंगबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगेल?
हां,
आज आता पु- आज आपण मालगाव दौरा करताय, पूर्ण पहिल्या प्लॉटपासून आज आपल्या माळीसाहेब माझ्या संघ आहेत, त्यांना आपण अं, वांग्याचा प्लॉट दाखवला, कारल्याचा प्लॉट दाखवला आणि त्यांचा स्वतःचा BASF कंपनीचा बेली व्हरायटी आहे.
हे फार जोरात, फार जोरात हो.
आणि आज आपण जे प्लॉट व्हिजिट केलं, म्हणजे माझ्याकडे जे कन्सल्टिंगला आहेत त्या प्लॉटबद्दल तुम्ही काय बोलशील? म्हणजे
नाही, अगदी योग्य पद्धतीनं काम चालू आहे.
हं.
यांचं जे मार्गदर्शन आहे ते अगदी योग्य पद्धतीने चालू आहे आणि तेवढ्याच जे जेवढं जे चिठ्ठी दिलेली असते, जेवढं सांगितलं असते तेवढ्या पद्धतीत सगळं शंभर टक्के यशस्वी नियोजन होते ह्याची खात्री झाली.
हं. आता बरं बरं खात्री झाली. आणि आपण जे आता आपण अं, वांग्याचा मगाशी एक प्लॉट बघितला शिरगाव काट्याचा, तिथं काय आपण शूट घेतला नाही, त्या वांग्याच्या प्लॉटबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? आज वीस दिवसाचा प्लॉट होता.
नाही वा- नाही, वांग्याच्या प्लॉटला ती जी स्प्राउटिंग निघाले, बगल शूटची निघाले, ती फार जोरात निघाली.
बर
आणि एवढ्या कमी वीस दिवसाच्या प्लॉटला एवढं डेरा बाजू होईल प्लॉट आहे, महिन्यात त्याचं फार मोठं चित्र वेगळं दिसत.
मला खात्री वाटते. माझं वांगाचं काम नाही, पण ते ते जे बघितल्यानंतर, त्याचं रूप बघितल्यानंतर ती खात्री वाटते नक्की.
बरी मालगावचे प्रगतीशील शेतकरी आहेत, त्यांनी आज आपल्या पूर्ण आजच्या दौऱ्याला आपल्या संघ आहेत आणि त्यांनी आज एस तिवारी साहेबांचा पण प्लॉट बघितलेला आहे. फक्त प्लॉटला एक महिना कंप्लीट झालेला आहे. त्या प्लॉटबद्दल तुम्हाला काय काय असं म्हणजे?
नाही, तो सुद्धा अशा पद्धतीने होणार, ते पण कॅनोपी तेवढी होणार आणि माल सुद्धा तेवढा तुटणार त्याचा. आणि तो रोगमुक्त आहे, कीडमुक्त आहे आणि रोगमुक्त आहे शंभर टक्के आजच्या परिस्थितीत.
आता आपण बी एस एफच्या आज दोन व्हरायट्या बघितल्या, एक कारल्यामध्ये बघितली, एक अ, काकडीमध्ये बघितली.
हो.
दोन्ही पण तुम्ही लावलंय.
होय, दोन्ही माझ्याकडे आहेत ते.
तर तुम्हाला म्हणजे काय फरक वाटतोय?
फार समाधानी आहे. बी एस एफ अगदी योग्य पद्धतीने चाललंय आणि ते शेतकऱ्याच्या दृष्टीने फार चांगलं आहे.
शेतकरी मित्रांनो, जर आपण व्हरायटी सिलेक्शन करत असताना जे आपण एक दोन तीन प्लॉट व्हिजिट करून मग शेतकरी मित्रांनो प्लॉट व्हरायटी सिलेक्ट करा. व्हरायटीमध्ये शेतकरी मित्रांनो कंपनीने जे केलेला अभ्यास असतोय तो अभ्यास मोठा असतोय. आपण दुकानदार सांगतो ही व्हरायटी घे, ती व्हरायटी घे, असा कुठलाही विचार करू नका. जर तुम्हाला कुठल्या व्हरायटीबद्दल काय असेल अडचण असेल तर आमचे माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करून व्हरायटीबद्दल शेतकरी मित्रांनो आपण प्रत्येक प्लॉटवरती जाऊन व्हिडिओ केलेले आहेत आणि प्रत्येक व्हरायटीची आपण सविस्तर माहिती, त्याची जी काय किपिंग क्वालिटी असू दे, यील्ड असू दे किंवा त्याची लाईफ असू दे किंवा जी रोगप्रतिकार क्षमता असू दे, ज्या क्षमतेबद्दल शेतकरी मित्रांनो मी सविस्तर चर्चा करा आणि मग शेतकरी मित्रांनो प्लॉट तुम्ही व- लावा. आणि जे प्लॉट लावताना शेतकरी मित्रांनो माझ्यावर न विश्वास ठेवता तुम्ही कंपनीच्या साहेबासंघ किंवा इतर शेतकऱ्यांनी ज्या व्हरायटी केलेल्या आहेत त्या व्हरायटी शेतकरी मित्रांनो प्रत्यक्षात जाऊन तुम्ही बाहेर घरातून बाहेर पडून शेतकरी मित्रांनो प्लॉट व्हिजिट करा आणि मग शेतकरी मित्रांनो तुम्ही व्हरायटी लावा. त्या व्हरायटीचं जे काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे तुमच्या लक्षात येईल आणि मगच शेतकरी मित्रांनो तुमच्या रानात लागण करा. जर व्हरायटी चुकली तर पूर्ण आपला जो सहा महिन्याचा जो अ, आपला पिरियड आहे तो शेतकरी मित्रांनो हातचा सीझन जातो आणि रेट असतोय तेव्हा आपला माल नसतोय. त्यामुळे व्हरायटी सिलेक्शन करणं हे एक शे- आत्ता सुरुवातीचा पहिला टा पाय आहे. दुसरा पाया शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही आता प- पारंपरिक पद्धतीनं जे आपण करत होता तसं न करता कोणतरी एखादा म्हणजे आपल्या लहान मुलांना जर शिकवायला मास्तर असतोय त्या पद्धतीने माझं कन्सल्टिंग राहू दे, इतर शे- कुठला जे चांगला कन्सल्टंट आहे कमीत कमी खर्चात कंपनीचा असू दे कुठला असू दे, कन्सल्टिंग घेऊन शेतकरी मित्रांनो तुमच्या दोघांचा अभ्यास करून मग तुमच्या शेतामध्ये शेतकरी मित्रांनो वापर करा. आणि आपण जे कन्सल्टिंग केलेलं आजचं प्लॉट आहे सुंदर असं शेतकरी मित्रांनो प्लॉट बसलेले आहेत. माळीसाहेबी संघ होते, त्यांनी पण शेतकरी मित्रांनो प्रगती शेतकरी आहेत, त्यांनी पण आपल्याला जसं माहिती सांगितली ती पण शेतकरी मित्रांनो आज आपल्याला आवडली. आणि जे सर्व शेतकरी आपल्याकडे आलते त्यांचे सर्वांचे धन्यवाद.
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 आभारी आहे.
चालते, मी आता लाईव्ह थांबवतो.
त्याच्यामुळं.
बाकीचे.